नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या दिव्यांग व्यक्तींच्या प्रश्नाबाबत थोडीशी एक चर्चा करणार आहोत. गेली कित्येक वर्षापासून दिव्यांग व्यक्तीच्या प्रश्नासाठी आम्ही बीड जिल्ह्यामध्ये वारंवार आंदोलने करतो आहोत, परंतु शासनाला त्या बाबीचा कसलाही गंभीर हे होत नाही, म्हणजे गंभीरता घेत नाही शासन, आणि मग दिव्यांग व्यक्ती हा लाभापासून वंचित राहतो. तर मला आज सांगायचं आहे की बीड जिल्ह्यामध्ये जर आमदार ,खासदार यांनी त्यांच्या फंडातील एका आमदारांनी 32 लाख रुपये दरवर्षाला दिव्यांग व्यक्तीवर खर्च करायचे आहेत असं शासनाचं परिपत्रक आहे आणि तसा निधीसुद्धा त्यांना उपलब्ध होत आहे. परंतु त्यांची मानसिकता नाही आहे की दिव्यांग व्यक्तींना हा निधी द्यायचा, आणि त्यामुळे हे दिव्यांग व्यक्ती या लाभापासून वंचित राहत आहे. जर बीड जिल्ह्यातील सर्व आमदारांनी ठरवलं की आपण दिव्यांग व्यक्तींचा हा जो निधी आहे त्यांच्या आमदार फंडामध्ये येतो दिव्यांग व्यक्तीसाठी 32 लक्ष रुपये दरवर्षी खर्च करायचे, जर हा खर्च केला तर एक पण दिव्यांग व्यक्ती हा म्हणजे लाभापासून वंचित राहणार नाही. तो त्याचा स्वतःचा स्वयंरोजगार उभा होईल आणि जर सहकार्य केले आमदार लोकांनी, खासदार लोकांनी. परंतु या आमदार खासदार यांना दिव्यांग व्यक्तीचं देणं घेणं नाही. ह्या दिव्यांग व्यक्तींना ते अजिबात ग्राह्य धरत नाहीत. फक्त मतदानाच्या वेळेस त्यांना बोलायचं, त्यांना मतदान मागायचं आणि त्यांच्या जर हक्काचं समज हा निधी असेल तो का द्यायचा नाही, हे दुर्दैव आहे. आणि या दुर्दैवी बाबीचा जरा विचार केला तर मग दुःख वाटतं की आपण ज्या लढाई लढतो दिव्यांग व्यक्तीसाठी, तर याच्यामध्ये जर हे आमदार खासदार सहकार्य करत नसेल तर काय फायदा? ही दुःखाची बाब आहे. तरी माझी बीड जिल्ह्यातील सर्व आमदार खासदार यांना विनंती आहे की आपण आपल्या आमदार खासदार फंडातील दिव्यांग व्यक्तींसाठी आलेला फंड हा दिव्यांग व्यक्तीच्या गरजावर, ज्या गरजा आहेत दिव्यांग व्यक्तीच्या, त्या गरजावर खर्च करावा आणि त्यांना रोजगारासाठी साहित्य उपलब्ध करून द्यावे. तसेच दिव्यांग व्यक्तींना स्कूटी वाटप, गिरणी, पिठाची गिरणी वाटप असे कार्यक्रम घ्यावेत व त्यांना ते स्वयंरोजगार म्हणजे स्वतःचा रोजगार उपलब्ध करून द्यावा, ही मी आपणास कळकळीची विनंती करतो. आणि आता मार्च हा फेब्रुवारी महिना आहे, आता पुढचा मार्च महिना आहे. मार्च एंडमध्ये आपण हा जर निधी खर्च केला तर बीड जिल्ह्यात आपले महाराष्ट्रात नाव होईल आपल्या बीड जिल्ह्याचं की बीड जिल्ह्याच्या सर्व आमदार ,खासदार यांनी हा निधी खर्च केला आहे आणि त्यामुळे दिव्यांग व्यक्ती हा स्वावलंबी बनला आहे असे महाराष्ट्राला माहीत होईल. करिता मी आपणास विनंती करतो की आपण तात्काळ हा निधी आमच्या दिव्यांग बांधवांच्या प्रश्नावर खर्च करावा, ही नम्र विनंती.